झालं भरपूर भैयाने रोडा दिल्यात, टाकी दिली पाण्याची, गावासाठी भरपूर अर्धरात्री विकास केला.
बरं. हां. बर, घरचा माणूस वाटते.
आमचा लाडका भाऊ आहे.
लाडका भाऊ आहे.
हं.
काय केलंय भावानं आपल्यासाठी?
खूप सोय केली पाण्याची, याची आमची भरपूर सोय केली.
त्यांनी काय महिलांना, घरातल्या महिलांना बाहेर काढले, सगळ्या ब- महिलांना हक दिले, महिलांसाठी भरपूर भरपूर केले भैयांनी, त्यांनाच हक द्यायचे आम्हाला.
हम्म. मग मतदान कुणाला?
चार लाखाची योजना आली, मतदान संभाजी पाटलाला.
मतदान संभाजीराव पाटलाला देणार आहे आम्ही.
का बरं देणार आहोत त्यांना?
शंभर टक्के आमच्या गावचा विकास केलेले आहे.
आपण निलंगा तालुक्यातील शेळगी या गावामध्ये आलोय. गावामध्ये अ, लोकांची मुलाखत घ्यायची आहे म्हणून आपण चर्चा केल्याच्या नंतर खूप सारी महिला इथं आलेल्या आहेत, तरुण मंडळी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. आपण प्रत्येकाशी अ, संवाद साधणार आहोत. या ठिकाणचा जो विकास आहे, या स्थानिक आमदारांनी विकास केला आहे का, किंवा जे अ, सध्याचे अ, नवीन चेहरे समोर येत आहेत ते काय आश्वासन देत आहेत का, अ, कितपत या गावामध्ये या निलंगा विधानसभेचं जे राजकारण आहे कितपत पेटलेलं आहे? अ, ताई, अ, नाव काय आपलं?
संगीता बंकट बिराजदार.
बरं, काय सा काय सांगाल, गावचा काही विकास झालाय का?
झालं भरपूर भैयाने रोडा दिल्यात, टाकी दिली पाण्याची, गावासाठी भरपूर अर्धरात्री विकास केला.
बरं. हां. बरं, काय वाटतंय संभाजी पाटील अ, यांच्याकडे बघितल्यावर खूप मोठा नेता वाटतंय का आपला घरचा माणूस वाटतंय?
आमचा लाडका भाऊ आहे.
लाडका भाऊ आहे.
हं.
काय केलंय भावानं आपल्यासाठी?
खूप सोय केली पाण्याची, याची आमची भरपूर सोय केली.
हां, अजून दुसरं काही?
शेळगीचा भरपूर विकास केला.
शेळगीचा विकास केले तर. बरं, काय सांगाल ताई?
काय भरपूर विकास केल्यात आमच्या शेळगीचा. आता काहीच सांगायचं नाही.
काय तुमच्यासाठी काय केलेत?
आमच्यासाठीच केल्यात सर्व, जे काही केल्यात ते सगळं आमच्या गावासाठीच, पूर्ण गाव.
हां, गावासाठी म्हणजे तुमच्यासाठी? हां, पूर्ण गाव. बरं, तुम्हाला काय वाटतं कोण येईल मग?
संभाजीराव पाटील निवडून येतील.
का बरं, दुसरे आहेत की आणखीन?
ह्यांनी सगळ्या लाडक्या बहिणीला पगारी केलेले आहेत की, म्हणून सगळ्या लाडकी बहिणी आहोत आम्ही.
हां, बर, चालतंय. काय संभाजी पाटीलच का बरं ताई?
त्यांनी काय महिलांना, घरातल्या महिलांना बाहेर काढले, सगळ्या ब- महिलांना हक दिले, महिलांसाठी भरपूर भरपूर केले भैयांनी, त्यांनाच हक द्यायचे आम्हाला.
हम्म. बर.
त्यांनी आम्हाला हक्काने बहीण म्हणल्यात का नाही, आम्ही भाऊ म्हणून त्यांना हक त्यांनी द्यायचे मध्ये.
हम्म. बर, तुम्हाला काय वाटतंय संभाजी पाटील हा आपल्यातला माणूस वाटतोय का खूप मोठा नेता वाटतोय?
आपल्यातला माणूस वाटतो, घरचा माणूस.
आमचा घरचा भाऊ वाटतो, पाठीचा भाऊ वाटतो, थोरला भाऊ.
पाटीचा भाऊ वाटतंय. का बरं, तुमच्यासाठी काय केलं?
स- भरपूर केले आहे, तर जे मागणी मागितलं ते सगळ्या महिलांना केलं आहे त्यांनी भरपूर.
लाडकी बहीण योजना होती
लाड
कधी आमदार आले होते का तुमच्या गावात?
दिली नाही, कोणच चालनाही आतापर्यंत.
नाही नाही, कोण चालले नाही.
आमदार संभाजी पाटील आले होते का तुमच्या गावात?
हा पहिले
आले होते.
आले होते की
कधी आले होते?
सारखं येतात त्यांनी आपल्या योजना असली कुठली मिटिंग घ्यायला हे घ्यायला सारखं येतात त्यांनी हे करायला.
घर घर घरी कसं आहे तसं तसं सारखं येते त्यांनी, आपलं त्यांना घर वाटतं.
हा, बरं, काय सांगाल?
आमचे ब- संभाजी पाटील सारखं येतात, आमच्याकडे लक्ष देतात. कोणची सोय नाही, पाण्याची सोय केले, रस्ते केले, आमच्या लेकराचं शिक्षण मोफत केले, भर एस टीचं तिकीट मोफत केले, सगळं योजना संभाजीरावनी चांगली केली आमच्यासाठी.
हम्म. हां. हम्म. बरं.
आमचे संभाजी योजना समजे केले, रस्ते केले, पाणी केले आणि समजा व्यवस्थित केले आणि गाव समजा रो आपलं शेळगी गाव समजा सुखी सुखी गाव आहे.
हां. हां. हम्म. सुखी आहे गाव? सुखी आहे का गाव? हां.
रस्ते केले, माझ्या ब- बंकट भाच्याला साथ दिले माझे बंक संभाजी भाचे, तर माझे भाचे समजे केले.
हां. बर बर बर. ताई, काय सांगाल, काय म्हणताय, गावचा विकास झालाय का, कोण केलंय?
विकास आमच्या गावचा भरपूर झालेला आहे.
तुमच्यासाठी काय केलंय?
आमच्यासाठी लाडकी बहीण योजना, तीन सिलेंडर मुक्त झालं.
हां. हां.
पुन्हा बँकेत म हे प हे समूह सहायता म्हणजे गट, गटाचे पैसे तीन चार चार लाखाची योजना आली.
हां. हां. मग मतदान कुणाला?
मतदान संभाजी पाटलाला.
मतदान संभाजीराव पाटलाला देणार आहे आम्ही.
का बरं देणार आहोत त्यांना?
शंभर टक्के आमच्या गावचा विकास केलेले आहेत.
हां.
भरपूर पाणी आमच्या घरात नळात पडतंय होतात.
हां.
आम्हाला घागर उचलायची नाही. योजना आम्हाला भरपूर केलेल्या आहेत.
दुसरे बी करतो म्हणले आहेत की विकास.
हा आम्हाला हेच पाहिजे विकास करायला.
नाही, ते त्यांचा विकास
हां.
संभाजीराव पाटीलच पाहिजे आणि त्याच्यामधून बंकटराव सरपंच बी हेच पाहिजे.
नका आम्हाला. हां, काँग्रेसचा काहीच करत
बर, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय म्हणणं आहे आणि लाडक्या बहिणी आणि आम्ही
हां. हां.
आम्ही लाड
म्हातारे कुठे जावं?
हां.
बहिणी तुमच्या आणि म्हात आम्ही त्यापासूनच बहिणी झाल्या आता का?
हां. होय.
मग त्या राहायच्या पगारी आम्हाला पैसे देऊन देखील पगारी तर काय हे सांगावा.
हां.
आमच्या घरला जायला रस्ता नाही.
हां.
आम्ही चिखला पाण्यात एवढं लाव, आमच्या रस्ता करून द्या आम्हाला.
त्यांनी म्हणलेले आहेत की सगळा विकास झाला म्हणून.
हा विकास केल्यात अजून करतात आम्हाला त्याकडे केली.
थोडा आहे अजून क करतील.
बर.
कच्चा रोड आहे, आम्ही चिखला जे गावात यायला म्हणजे हा
बर. का काय म्हणता?
हा, रोड पक्का होऊ आता.
हा, मग हा
हां हां.
हा.
मग
संभाजी हा झाला विकास.
काय झालाय विकास? त्यांनी म्हणलेत नाही म्हणले.
हा, विकास झाला त्यांच्या घराकडे झाला नाही विकास.
हा
हां.
हा, म्हणून मंडळात पण करणार आहेत आता.
हो का, एवढं एवढं पाण्यात एवढं
बर.
सगळा विकास केला
पोहत आम्ही.
मतदान कोणाला मग?
लाडक्या बहिणी संभाजीरावला.
संभाजीरावला. बर, तुमचं मतदान कोणाला?
उभं तुला का माहिती आहे
संभाजी भैया, अरविंद भैया, रुपाताई पाटील, आका फाउंडेशनमध्ये जे राबवलं,
करतात आणि त्या बघतात सगळे सगळे.
हां.
आज लाडक्या बहिणीसाठी जी योजना तिने त- राबवल्यात, आमच्या गावामध्ये चारशे तीस महिलांना काही निराधार पगारी त्यांनी केले.
हां.
जे आमचे लाडके संभाजी भैया आ- आणि अरविंद पाटील आका फाउंडेशन मार्फत कॅन्सरचा एक टॉप लावलेला होता त्यांच्या इथं, त्याच्यामध्ये एक महिलांचे तीस महिलांचा त्यांनी फुकट असं योजना त्यांनी दवाखाना फ्री केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे कॅन्सरची गाठ आली त्यांनी तपासणी खास महिलांना बोलवून घेऊन तपासणी केलेली आहे निलंगा तालुक्या इथं.
हम्म.
आज आशा कार्यकर्त्यामार्फत आम्हाला तिथं बोलवण्यात आलं. आम्ही आम्ही तिथे गेलो होतो, आमची चेकअप झाली.
बर.
एक सर्जरी जर करायची असली तर दहा हजार रुपये सर्जरीला होते त्या, ती दहा हजार रुपये न देता फ्रीमध्ये आका आका फाउंडेशनमध्ये त्यांनी फ्रीमध्ये केलेले आहे.
हम्म.
त्या सर्जरीमध्ये तीस महिला आज असं दाखवण्यात आल्या की त्यांना असं डाऊट आला त्या आजाराचा, तिच्यामुळे तीस महिलांचा तिने न एक रुपया घेता त्यांचा निराधारमधून तिने हे हे केलेले.
हम्म. हम्म. मग आशीर्वाद कोणाला तुमचा आता?
आशीर्वाद संभाजी भैया पाटील निलंगेकरला.
बर. अ, आपण पाहिलं की वेगवेगळ्या अ, लोकांच्या मुलाखती घेत असताना काही महिलांशी आपण मुलाखत घेतली. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा आपण बोलणार आहोत. अ, काय परिस्थिती गावची, काय परिस्थिती आहे?
ह्यांना
नाही, तुम्ही बोला, त्यांना बोलतो मी. तुम तुमचं काय म्हणणं आहे?
संभाजी बाहेर निवडून जावं लागतं.
का बरं संभाजी भैयाला?
विकास केला, रस्ते, पुन्हा लाईट, पुन्हा आणि गावातून नळाची योजना जी आहे ना, एक घर एक नळ योजना, ही पूर्ण गावाला संपूर्ण झालेली आहे.
कुठला विकास केला? हां. हां. हम्म. बर. बर.
पुन्हा दुसऱ्या शेताकडं जलयुक्त शिवाराबद्दल टोटल पूर्ण आरणी पाणी एवढा पाणी जिरवा, ह्या कामामुळे बी व्यवस्थित काम झालं आहे.
हां. बर.
शेतकऱ्याला पाणी पुरवठा व्यवस्थित झाला आहे.
काय म्हणता मग?
पहिल्या वेळेपासून आम्ही शिव संभाजीराव पाटलांना पहाटे चार वाजता आम्ही मीटिंग घेऊन निवडून दिला.
हां.
तो पासून आजपर्यंत आमच्या गावासाठी भैयासाहेबांनी जे जे केले ते तर आम्ही विसरू शकत नाही, पण पुढच्या पिढीला सुद्धा विसर पडणार नाही एवढे कामं आमच्या इथं झाले आहे.
हम्म. आता दुसरे बी उमेदवार म्हणले तर आम्ही बी कामं करता म्हणलेले, तर मग मतदान कुणाला करता?
ज्यानं अगोदर केलेलं आहे त्याचं बघून ही पुढची मागची पिढी पुढे पाठवणार आहोत आम्ही.
हम्म. हम्म.
आज येऊन सगळेजण देणार आहोत म्हणणार आहेत, अजिबात कुणाला देत नाही आम्ही.
हा. हा.
हां, बोलाचाच भात बोलाचीच कडी नको, अगोदर काम नंतर दाव.
हा. मग करतो म्हणलेले आहेत की.
कोण नंतर नाही, आत्ता पहिले दिलेले त्यांचा आम्हाला परतफेड या प्रमाणे द्यायची आहे, म्हणून संभाजीराव पाटलांनाच मतदान करणार.
हां. हम्म. बर, त्यांनी म्हणले संभाजीराव, तुमचं काय?
आमचं बी तेच म्हणणं आहे सगळं.
त्यांचं आहे ते तुमचंच आहे का?
हां, तळ्यामध्ये पाणी टाकणाऱ्यात बोलल्यात, मंगलकार्य केल्यात.
बरं, त्यांचं आहे ते तुमचंच आहे. हां. बर.
हो, सगळे समजता रोडा झाल्या चौकात.
हां. हां.
हो, सगळं चांगलं ठीक आहे सगळं गावामध्ये.
हां. म्हाताऱ्या माणसासाठी, ज्येष्ठ नागरिकासाठी, तुमच्यासाठी काय केलं?
आता आमच्यासाठी काय तेवढं सगळं चांगलं आहे, ठीक आहे काय.
चांगलं आहे सगळं, जे आहे ते चांगलं आहे.
हां हां, मतदान त्यांनाच करता समाजाला येऊ ते बी.
मतदान कुणाला? दुसरे बी बोलले तर त्यांनी म्हणल्यात विकास करतो म्हणल्यात. हम्म.
हां, एवढं करतो तेवढं करतो, तेवढं हे कास करतो, पण नाही की आम्ही
हम्म. हां. तुम्हाला भावना होणार झाली आहे.
भावना होईना.
हां.
हां, पहिल्यापासूनच नाही.
का बरं हो?
<laughs>
बर. मामा, काय नाव तुमचं?
बबरू अंदाज.
काय म्हणताय मग राजकारण? सध्या तुम्ही लय राजकारण बघितलं, आताचं काय राजकारण?
हां हां, बघितलं. हाय, आनंद आहे.
कोण होईल मग?
हां,
कोण होईल आमदार?
संभाजी
फुल येते.
फुल येतंय. बर, का बरं फुल?
हां हां,
चांगले गेले साहेब.
हां.
आहे का?
हां.
मी म्हणलं तसं होते का नाही बघा.
तुम्ही म्हणल्यावरच होतंय.
होय, समजेत म्हणलं की नाही.
बर, सगळेच म्हणले. बर बर बर. तुम्हाला काय वाटतंय,
हां
आम्हाला चांगलं वाटतंय.
कोण येईल वाटतंय?
आम्हाला संभाजी पाटील पाहिजे आणि मोदी पाहिजे.
हां,
मोदी पाहिजे.
मोदी पाहिजे, संभाजी पाहिजे.
का बरं मोदीवर एवढं तुमचं प्रेम आहे?
मोदी मोदी आमचे इतकं लक्ष आमच्या आईवडिलांना ठेवले.
ठेव का?
हां.
हां,
बारा वर्ष काँग्रेसनं काही केलं नाही, त्यानं पगार दिलं दन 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 माणसावाला.
हां. हां. हां.
हे तर याद ठेवा जरा.
हां हां हां. ते यात ठेवून करावं लागणार आहे.
हां, मग
हां. तुम्ही काय म्हणला तर बा मोदीचं?
मोदी राहेपर्यंत आम्ही आमदार आमचाच होणार
हां.
मोदीने दिलं सगळं.
आणि आम्ही राजेबात आहे.
बी जे पीचे आहो काय तुम्ही?
आम्ही बी जे पी.
म्हणूनच बोलला काय की.
होय, बी जे पी.
हम्म, बरोबर आहे. अ, एकंदरीत आपण अ, बऱ्याच जणांसोबत चर्चा केली. काय मावशी, काय म्हणणं आहे तुमचं?
आम्ही नळेगावच्या
नायगावचे कुठे येते? चाकूरला?
नळेगावच्याच मतदान टाकतात तिथं.
तिकडंच. हां, कोण आहे तिकडं मग?
हां.
कोण होईल आमदार तिकडं?
आता आपलं फुल घालतात, आता काय आपल्याकडे फुलंच घालू, आपलं काय नाही, फुलंच घालायचं आपण मतदान.
तिकडे फुलच आहे का? तिकडे फुल, इकडे फुल. हां हां हां. का बरं फुल?
राहावं आपल्या पहिल्याच हे स्थान तेच चांगलं.
हां.
हे काय मग इंजेक्शन केलं, पाया गेले, लंगडा होऊन बसला.
हां.
आता मेला वाचायला आला का?
हां. बरोबर आहे.
आता आपलं काँग्रेस होतं, काही रोग आले नाही.
हां.
हाबरेट खाल्लो रोग आले नाही, आंबाडे खाल्लो रोग आले नाही.
हां. हां.
आता ये चांगलं खाऊन रोग आले.
हां, मग मतदान कोणाला?
हं. मतदान फुलाकडे घालायचं आपण.
हं, बरं बरं ठीक आहे. ते <laughs> नळेगावच्या मावशी आहेत. वेगवेगळ्या प्रत्येकाच्या भावना आहेत त्या व्यक्त करतायत. या ठिकाणचं एकंदरीत या शेळगी गावची जर परिस्थिती पाहिली तर संभाजी पाटील निलंगेकर अ, यांच्याकडं या गावचा कल म्हणजे दिसून येत आहे. आणि वेळोवेळी आपण अ, पाहिलेलंच आहे की या गावाचा एका आदर्श गावाकडे वाटचाल चालू आहे. अ, त्याच्यामुळे अ, जे अनेक कामं झाली आहेत त्या कामाच्या माध्यमातून आमदार संभाजी पाटील निलंगेकरांच्या पाठीमागे इथली जनता दिसून येत आहे.